मला ताप, डोकं, अंग, पोट, पाय सगळं असं दुखतंय खूप. आहो झाले परेशान.
मी कायला परेशान आहे?
आणि झाली.
येडी.
सिद्धी चक्कर येऊन पडली. मम्मी धावत पळत आली. आई बाबा विमानाने आले.
डेंग्यू नाही.
खाऊ खाते का?
खाऊ खाणार ते खाणार.
पाय ना ते दिसतं ना पेशंट
काल असं दिसलं असतं ते असं कुठंतरी.
ते का दिसतंय ना.
चादर आणि दोनच आणले ना, आणि एक कोणतं आहे? भेटले तर.
वर्क फ्रॉम होम भेटले तुम्हाला.
कायमचं.
याच्यामध्ये ऑरेंज नोट पण आहे.
दीदीला एक नोट दे.
वाटतं आता काय नाही, बरं वाटतंय.
त्याच्यामुळे मी आत्ताच सांगते, मी आता पूर्णतः बरी आहे, काळजी करायचं काही कारण नाही. पूर्ण छान आणि ठणठणीत आहे तुमच्या प्रेमामुळे. याच कारणामुळे मी ब्लॉग पोस्ट करत नव्हते. आरामाची फार जास्त गरज होती. तर माझी हालत बघू शकता. इथं खाली बघा, पूर्ण गरम पाणी, खूप अंग तापलं आहे आणि डोकं वगैरे, हातात असे गरम गरम वाफा निघत आहेत. आहो, सानिका आणि सिद्धी भात करतायत. माझा आवाज येत का नाही माहिती नाही, नंतर जोडेल वाटलंच तर, जर नाही आला तर. पण खूप 3 दिवस झालं खूप आजारी आहे, त्याच्यामुळे व्लॉग पण येत नाही आहे. माझा चेहरा बघू शकता किती सुजला आहे आणि एवढं सगळं असं बसले. साईडला इथं ड्रायर पण दिसत असेल. एवढी थंडी वाजते की ड्रायर घेऊन बसावं लागतं आहे. प्रचंड थंडी वाजते. आता गरम पाण्यात पाय टाकले त्याच्यामुळे खूप बरं वाटतं आहे. आणि आजच दवाखान्यात जाऊन आलो, तसं 2-3 वेळा जाऊन आलो दवाखान्यात, इंजेक्शन घेऊन आलो, आज पण जाऊन आलो, आज पण गोळ्या घेऊन आलो. आज जर नाहीच बरं वाटलं तर मग उद्या ॲडमिट व्हावं लागेल. मग म्हटलं व्लॉग काढायची इच्छा नव्हती, 3 दिवस काहीच नाही काढलं आणि म्हटलं 3-4 दिवस मला नाही वाटत मी कधी टाकल हा व्लॉग. म्हटलं मी टाकल नाही टाकल, आपण काढून ठेवा की तुम्हाला समजायला मला काय झालं आहे. मला ताप, डोकं, अंग, पोट, पाय सगळं असं दुखतंय खूप आणि खूप थंडी वाजते.
जेवण जात नाही आहे. बहुतेक केरलावरनं जाऊन आल्याचा असर आहे का काय माहिती नाही. शिफ्टिंग पण झालं. आहो, मम्मी, माझ्या फॅमिलीची खूप धावपळ चालू आहे आणि मला खूप वाईट वाटतं आहे. मी देवाचं सारखं सारखं नाव घेते, गणपती बाप्पा मला बरं कर, गणपती बाप्पा मला बरं कर. महादेवाचं नाव घेतलं, पण इतकी मला थंडी वाजत होती की तात्पुरतं गोळी खाल्ल्यानंतर घाम सुटतो आहे आणि त्याच्यानंतर परत थंडी वाजून येते. खूप ताप येतो आहे, अंगातनं असं वाफा वाफा निघत आहेत. तर ते सगळे भात बनवत आहेत जेवणासाठी. मम्मी पण खूप रडली माझी अशी अवस्था बघून. ब्लड टेस्ट केलं आहे, बघूयात त्याच्यात काही निघतं आहे का. आणि उद्या सकाळी नाही बरं वाटलं तर ॲडमिट होईल. मला माहीत नाही मी आत्ता आदल्या दिवशीचा ब्लॉग आहे तर एवढंच घेईल का डायरेक्ट उद्याच मे बी मी दाखवेल. तर उद्याच डायरेक्ट दाखवते हॉस्पिटलला गेल्यावर. जर उद्या मला बरं वाटलं तर नक्कीच मी तुम्हाला तुमच्यासोबत याच व्हिडिओमध्ये कंटिन्यू करेल. 3-4 दिवस मी काढला नाही कारण अजिबात ताकद नव्हती माझी. आत्ता निवांत बसले, जरा थोडं म्हणजे 10% बरं वाटतं आहे म्हणून मी व्लॉग काढते. आणि तुम्ही परत म्हणायचे तुम्ही की व्लॉग काढायला पण सुचतं आहे का, पण 3-4 दिवस झालं मी व्लॉग नाही काढला कारण कॅपॅसिटीच नव्हती. आता थोडा क्लिप काढले, बाकी मी काढेल का नाही मला माहिती नाही.
आणि पुढच्या काही क्षणामध्ये आता टीम इंडिया मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये.
दुसरा आंबा.
<laughs>
तिथं बुवांना नको तिथं. अहो, मजाक नका ना करू.
अरे होतोय माझ्या, काय करू झालं आता? आता असं तोंड बघितलं, बघ बरं कसं तोंड दिसतंय. केस मागे जरा लय पुढे पुढे यायला लागले, पुढे पुढे करतात लय ते.
कॅप्शन पण नाही. तुमची तुमची सुष्मिता पंडित खूप आजारी.
हम्म.
आहो झाले परेशान.
मी कायला परेशान आहे?
सानी झाली.
येडी.
सानीला झालं दुःख. सिद्धी सिद्धी चक्कर येऊन पडली. मम्मी धावत पळत आली. आई बाबा विमानाने आले.
बुलेटचं नाव चेंज करू का आता? बुलेट नाव ठेवतो विमान.
द्या गोळ्या.
है ना? असतं पाहिलं असतं, लोकांचे फोनच चालू झाले असते.
खाली घाण असतं ते उचलतेत ना.
ते पाहून कसं तरी झालं. उलटी होईल.
होते ना उलटे, आपल्याकडे पिशवी आहे, लय पिशवी आहे. कैसा वाट रहा है?
औषध.
देतो ना, तू घाबरते काय? लय आपल्याकडे लय गोष्टी आहेत. दणकन औषध घ्यायची, गोळ्या घ्यायची, मस्तपैकी टाणाटण व्हायचं.
कसलं औषध आहे ते?
लय आपण द्यायचं.
ते लहान बाळाचं औषध असतं तसं दिसतं.
हे काय मोठं आहे का दवा? थांबतात, पाणी ओतायचं आज.
नाही. आ नाही.
बोला. येते आज. आली.
खुलजा. बघा तिकडे, बघा कॅमेऱ्याकडे, त्यांच्यासोबत प्रँक होत आहे. हे बघा कॅमेरा.
जाऊ दे.
नाही, अजून खाली गेलो पाहिजे दुसरा प्रँक.
<laughs> अजून त्याचा दरवाजा उघडायचा आहे गाडीचा.
टिकली लावली नाही, सिंदूर नाही, काहीच नाही. वा रे वा, अंगठ्या पण नाही.
ओ.
ओय थांबा, तिकडे पावसाचे थेंब उडत आहे. आलोच मी.
आता काहीच नाही घातलं मी.
काय होतं चालेल द्यायची असेल.
घेऊन येते का सांगितलं?
अरे राहू दे, काय ना.
गाडी उघडा नाही.
आ येऊ दे का घेऊन त्याला?
काय
आता मग.
लागली का? म्हणले आपस ही बताओ, हम समझ जाएंगे.
लवकर बरी हो ग असं.
हा ना, काय बरी व्हाय नाही काय नाही. पप्पा ते निघाले हो तिकडनं.
निघले का? निघालेत का? तिला एखाद दोन सलाईन भरल्या ना बरं वाटत मग.
दोन चार बाटली इथं भरून घ्यायचे आणि दोन चार पिशीत न्यायचे. <laughs> डॉक्टर सांगणार आहे, माझ्या मी हाताने देतो, तुम्ही फक्त द्या. कुठं टोचत सांगा.
देईल ना, घासणी आणायची ना तारेची 10 बारा.
नाही, नको यार, बस.
तुम्हाला.
काय म्हणायचंय?
हॅलो गाईस, हे बघा, हे खूप जास्त औषध आणले आणि हे आता सगळे माझ्या अंगात घालणार आहेत. मला खूप भारी वाटणार आहे. स्टार्ट.
हॅलो गाईज, मला आता सलाईन लावली.
हॅलो गाईस, हे बघा, आता हे अर्ध खाली सांडवलं ना, अर्ध तिथे खाली.
काही बोलतात.
बाई, हे कुठं आणलं तुम्ही? हे कुठं आणलं त्यांनी?
त्यांनी त्यांच्याकडचं
कोणते इंजेक्शन?
खोकला नाहीये ना?
सत्य तुमचं.
ते औषध दिलं का?
डबल माझा.
खोकला नसेल तर देऊ शकतो.
औषध देऊ का?
100 टक्क्यातून किती दुखतंय पोट? 100 टक्क्यातून पोट किती दुखतंय?
आधीमध्ये दुखतं.
नाही घेतलं रात्रीचं नाही घेतलं. रात्रीचं स्थितीच अशी होती.
रात्रीचा कॅमेरा सेट करून ठेव.
रात्रीची हालतच अशी होती की नीट माना सॉरी.
नीट माना सॉरी.
मार्ग म्हशी का मार्ग म्हशीगत का बघताय?
ए ओ एक्सपिरियन्स दिसतोय असं मार्क म्हशीकडे बघायचा.
मला बघायचं नाही, मला नजरेने कळतं कोणत्या नजरेने बघताय.
थांबा, ती कोणती नजर आहे?
कोणती दाखव एकदा.
काय?
कोणती नजर आहे सांग बरं.
त्याला वेड लागणं म्हणतात, चुकणं म्हणतात.
ती काय म्हणे, मला नजर कळते कोणत्या नजरेने बघतायत, म्हणून म्हणलं सांग बुवा, ही नजर कोणती आहे.
आता माझ्याकडेच बघताय. बाई.
हा, ते काढून टाकू दुसऱ्या.
एक मिनिट.
कसं
खाऊ
खाऊ खाणार असते ते खाणार.
पाय ना ते
मला असं दिसलं असतं ते असं कुठंतरी.
तिकडे दिसतंय ना.
आता पोट बीट काही दुखत नाही ना?
आपलं चालूच आहे वाटतं.
मगाशी लय दुखत होतं. मगाशी लय पोटात.
उद्या सकाळ सकाळपर्यंत औषध आहे.
सुकलेली आजी आवडतात. खाल्ले का कधी सुकले?
आता सकाळी
HB वाढायला
त्यांना म्हटलं तेच भारी असतं सगळ्यात.
आता येऊन गेलं, सकाळी परत घेऊन आलो.
एक नंबर वाढत.
रात्रीतून जर वाढलं मग कालसारखं.
ब्लड असतं ना.
सगळ्यात मेन भेटायला येणारी व्यक्ती. दीदीला पैसे देणार आहे का आता तू?
नाही, नकली आहे.
सगळं नकली आमच्या.
मग आता दीदीचं बिल तू भरणार आहेस ना?
याच्यामध्ये ऑल नोट पण आहे.
दीदीला एक नोट दे.
एक नोट देते.
दे, खाऊ खाऊ खायला एक नोट दे. फसवलं दीदीला.
अरे देऊन टाक एक.
दे ना एक नोट.
एक नोट दे.
माझं बिल भरून टाक त्याने.
ब्लॅक नोट दे.
फाटले ब्लॅक नोट देते.
फाटलेलं ब्लॅक नोट दे.
यार.
काय?
नाही नाही, आमचं आहे आपलं चॉकलेट. हा चॉकलेटी.
चार्जर आणि दोनच आणले ना?
आणि एक फोन केला.
काय टाइम?
का ती वेळ निघून जातं कळत नाही. असं नाही होत की एकच बसतं, एक दोघं कामं करत असतात, त्यामुळे त्यांचा वेळ निघून जातो कामात. परत दोघं पिक्चर पिक्चर बघतात, काही वेळ जातो, असं काही नसतं. एकच काम करत असलं आणि एकच मग लय चिडचिड होते.
ऑफिसला जायचं झालं तर मग.
नाही नाही, घरात पण असं चालू असतं.
ऑफिस तुम्ही आता.
सो फायनली डिस्चार्ज झालेला आहे दीदीचा. दीदी आल्यावर दाखवते. हे बघा. तर तुम्हाला पेशंट दाखवते आमचं बरं झालेलं आहे. इतके दिवस झालं दीदी ॲडमिट होती आणि फायनली आता तिला बरं वाटतंय. डिस्चार्ज झालेला आहे तिचा. सो पेशंट बघा.
मीच चिडवलं होतं तिला, स्टोरी नाही टाकली, ती लगेच स्टोरी टाकून दिली.
दीदी कसं वाटतंय? दीदी कसं वाटतंय आता?
काय नाही, बरं वाटतंय.
पेशंटला आता खूप बरं वाटतंय, आधीपेक्षा खूप भारी आहे.
तर मंडळी, आता मी पूर्णतः बरी आहे. काळजी करायचं काहीच कारण नाही. हा व्लॉग शूट करून 3 आठवडे पूर्ण झाले आहेत, त्यामुळे कृपया फोन करून तुम्ही करू नका, कारण मला तुमची काळजी समजते आहे, परंतु एकामागं एक भरपूर फोन येतील, त्याच्यामुळे मी आता सांगते, मी आता पूर्णतः बरी आहे. काळजी करायचं काही कारण नाही. पूर्ण छान आणि ठणठणीत आहे तुमच्या प्रेमामुळे. याच कारणामुळे मी व्लॉग पोस्ट करत नव्हते. आरामाची फार जास्त गरज होती, त्यामुळेच मी व्लॉग पोस्ट करत नव्हते. छान आता आराम झाला आहे, पूर्णतः बरी झाली, त्यामुळे आता कंटिन्यू तुमच्यासाठी छान छान व्लॉग येणार आहे, कारण तुमची सुष्मिता आता खूप छान आहे. Thank you so much. इंस्टावर story टाकल्यानं तुम्ही माझ्यासाठी खूप काळजी मला दिसली. तुम्ही खूप सारे मेसेज केले, माझ्यासाठी खूप प्रे केलं देवाकडे की मी पूर्णतः बरी व्हावं, आणि त्याच्यामुळेच मी तुमच्या आशीर्वादाने लवकर बरी झाले. हा व्लॉग पूर्णतः सानिकाने शूट केला आहे. तुमच्या खूप साऱ्या मेसेजेसमुळेच मी हा व्लॉग शूट करायला लावला होता सानिकाला की नेमकं काय झाले, कारण मला माहिती आहे तुम्ही खूप सारे प्रश्न विचारणार आणि तुम्हाला काय घडलं काय झालं हे पूर्णतः तुम्ही मेसेज वर मला पूर्णतः इंस्टावर यूट्यूबला सगळीकडे मेसेज करत होता, त्याच्यामुळेच मी हा व्लॉग शूट केला. त्यामुळेच तुमच्या माझ्या फॅमिलीला तुम्हाला सगळ्यांना खूप thank you. तुम्ही माझी खूप काळजी घेतली. तुमच्या काळजीमुळे आणि तुमच्या चांगल्या आशीर्वादामुळेच मी लवकर बरी झाले. अशी वेळ कोणावर येऊ नये. फिट राहा, स्वस्थ राहा आणि तुमची काळजी घ्या.